कोकणातल्या किंवा महाराष्ट्रातल्या कोणत्याही खेडेगावात जा, तुम्ही विहिरीच्या काठावर लावलेले 7 छोटे दगड नक्कीच पाहिले असतील. आपल्यापैकी अनेकांनी लहानपणी ऐकलंही असेल की तिन्ही सांजेला विहिरीवर जाऊ नये, तिथे आसरा असतात. अनेक ठिकाणी नवीन लग्न झालेल्या मुलीला माहेरी आल्यावर आसरांच्या दर्शनाला नेण्याची आणि त्यांची ओटी भरण्याची पद्धत आहे, कारण त्यांनी माहेरी असताना मुलीचं रक्षण केलेलं असतं. असं मानलं जातं की साती आसरांसोबत काही ठिकाणी म्हसोबाची पूजा देखील केली जाते. हा त्यांचा भाऊ किंवा रक्षक म्हणून पूजला जातो. काही समजुतीनुसार ज्या तरुण किंवा बाळंतपणात मृत पावलेल्या स्त्रियांनी पाण्यात आत्महत्या केलेली असते त्यांचे आत्मे आसरा म्हणून वावरत असतात असं म्हटलं जातं. तर काही ठिकाणी इंद्रांच्या दरबारातील 7 अप्सरा आणि एका वादकाला मिळालेल्या शापामुळे त्यांनी पृथ्वीवर जन्म घेतला आणि मानवी कल्याणासाठी त्यांनी स्वतःला पाण्यात झोकून दिलं असं म्हणतात. पण कोण आहेत या साती आसरा आणि त्या फक्त पाण्याच्या ठिकाणीच का राहतात? जर तुम्ही नीट पाहिलं तर त्या 7 दगडांवर हळद कुंकू लावलेलं असतं. कधी छोटा फुलांचा हार असतो तर कधी एखादा नारळ ठेवलेलं दिसतं. गावातल्या आजी आजोबांच्या मते त्या केवळ दगड नसतात तर तिथे सहवास असतो एका अदृश्य शक्तीचा. लहानपणी आपण सगळ्यांनीच कदाचित विहिरीकडे जाताना थोडी भीती अनुभवलेली असेल. ही भीती नेमकी कशाची होती? पाण्याची, अंधाराची की साती आसरांची? या आसरा नक्की आल्या कुठून? आसरा आणि म्हसोबा यांचा नक्की काय संबंध आहे? या एका मोठ्या परंपरेची स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे. साती आसरांना गाव, मुलबाळ, विहिरी आणि शेतजमिनीच्या रक्षक देवता मानलं जातं. विहिरीचं पाणी आटू नये आणि पिकावर रोग पडू नये म्हणून ग्रामीण भागात त्यांची विशेष पूजा देखील केली जाते. त्यांचं वास्तव्य प्रामुख्याने नदी, विहीर, तलाव किंवा जिथे 3 रस्ते एकत्र मिळतात अशा ठिकाणी असतं. आसरा हा शब्द मूळ संस्कृतमधील अप्सरा या शब्दाचं परिवर्तित रूप आहे. लोककथेनुसार या इंद्राच्या दरबारातील 7 अप्सरा होत्या. इंद्र दरबारातील अप्सरा या केवळ सुंदर स्त्रिया नव्हत्या, तर त्या नृत्य, संगीत आणि कलांची देवता मानल्या जात. त्यांचं अस्तित्व पाण्याशी जोडलेलं होतं. अप्सरा या शब्दाचा अर्थ असा आहे, पाण्यात वावरणारी दिव्य स्त्री. पण एका शापामुळे त्यांना पृथ्वीवर मानवी रूपात जन्म घ्यावा लागला. त्यामुळेच त्यांच्या पृथ्वीवरील जन्मानंतर त्यांचं वास्तव्यही जलाशयांशी जोडलं गेलं. मानवी कल्याणासाठी आणि भीषण दुष्काळ निवारण्यासाठी या 7 बहिणींनी स्वतःला नदीच्या एका खोल डोहात झोकून दिलं होतं. त्यांच्या या बलिदानानंतर भगवान महादेवाने त्यांना कलियुगात देवत्व दिलं आणि वर दिला की जिथे जिथे पाणी असेल तिथे तिथे तुमचं वास्तव्य राहील. या देवता नेहमी 7च्या समूहाने वावरतात म्हणून त्यांना साती आसरा असं म्हटलं जातं. भारताच्या विविध भागात त्यांना वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. उदाहरणार्थ गुजरातमध्ये शंखिनी, म्हैसूरमध्ये अक्कागारू, पंजाबमध्ये जलपरी किंवा जोगिनी, आणि महाराष्ट्रात आसरा तर काही ठिकाणी माऊल्या असं म्हटलं जातं. या सात आसरांची नावं अनेकदा जलचरांच्या नावावरून ओळखली जातात. मत्स्य ही आसरा माशाचे रूप धारण करणारी मानली जाते. कुर्मी हिचं स्वरूप कासवासारखं असतं. कर्कटी ही खेकड्याच्या रूपात ओळखली जाते, तर दुर्दरी हिचं रूप बेडकासारखं असतं. मकरी ही मगरीचं रूप धारण करणारी जलदेवता आहे. याशिवाय जतुपी आणि सोमपा ही इतर दोन रूपे देखील या समूहात समाविष्ट असतात. ही नावं म्हणजे केवळ नावं नाहीत, तर पाण्यातील जीव आहेत. जलातील प्रत्येक सजीव सृष्टीमध्ये या साती आसरांचा वास असतो, म्हणूनच त्यांना जलदेवता मानलं जातं. पण गोष्ट इथेच संपत नाही. साती आसरा या जितक्या दयाळू आहेत तितक्याच कडक स्वभावाच्या मानल्या जातात. त्यांच्या या जल राज्याचं रक्षण करण्यासाठी महादेवानं त्यांना एक सोबती दिला, तो म्हणजे म्हसोबा. लोकपरंपरेत म्हसोबा हा या सात बहिणींचा बंधू मानला जातो. साती आसरा विहिरीच्या आत राहतात, तर म्हसोबा विहिरीच्या काठावर किंवा गावाच्या माळ रानावर रक्षक म्हणून असतो. साती आसरा या स्त्री देवता ज्यांची ओटी स्त्रिया भरतात, पण म्हसोबाची पूजा आणि त्याला शेंदूर लावण्याचा मान फक्त पुरुषांना असतो. आषाढ महिन्यात मंगळवारी किंवा शुक्रवारी साती आसरांना नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. नैवेद्यातही हाच फरक दिसतो. आसरांना दही भाताचा किंवा पुरणपोळीचा सात्विक नैवेद्य लागतो, तर रक्षक असलेल्या म्हसोबाचा मान राखण्यासाठी त्याला काही ठिकाणी तामसिक नैवेद्य दिला जातो. हे नातं आहे सृजन आणि संरक्षणाचं. महाराष्ट्रात म्हसोबा हा अनेकदा भैरव किंवा खंडोबा यांच्या लोकपरंपरागत रूपाशी जोडला जातो. काही गावात म्हसोबाचं स्थान साती आसरांपेक्षा बाहेर माळ रानावर असतं. स्त्री शक्ती आणि रक्षणकर्ता पुरुष शक्ती यांचं संतुलन इथे पाहायला मिळतं. म्हणूनच आसरांची ओटी स्त्रिया भरतात, तर म्हसोबाचा मान पुरुष घेतात. अनेक जण विचारतात की साती आसरांनी पछाडलं म्हणजे नक्की काय? तर लोकसमजुतीनुसार जर कोणी अमावस्या पौर्णिमेला जलाशयापाशी अस्वच्छता केली किंवा नियमांचं उल्लंघन केलं तर या शक्ती त्या व्यक्तीवर झडप घालतात. व्यक्ती थरथरू लागते आणि डोळे पांढरे करते, अशी आख्यायिका आहे. यावर उपाय म्हणून आजही ग्रामीण भागात लिंबाचा उतारा केला जातो. लिंबू हे संरक्षणाचं आणि बाधा निवारणाचं प्रतीक मानलं जातं. पण खरं म्हणजे ही भीती नसून निसर्गाप्रती असलेला आदर आहे. विहिरीवर रात्री जाऊ नकोस असं जेव्हा आपली आजी सांगते तेव्हा त्यामागे पाण्यात पडण्याची भीती असते, जिला आसरांच्या कथेचं कवच दिलेलं आहे. आपल्या पूर्वजांनी पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी श्रद्धेचा वापर केला होता, जेणेकरून मानवानं जलाशयांचं पावित्र्य टिकवून ठेवावं. साती आसरा आणि म्हसोबा या केवळ प्रथा नाहीत, तर या आपल्या संस्कृतीतील विखुरलेल्या समाजाला एकत्र बांधणारे धागे आहेत. साती आसरा म्हणजे भीती नव्हे, तर पाण्याचा, स्त्री शक्तीचा किंवा निसर्गाचा आदर शिकवणारी एक कथा आहे. तुमच्या गावातही अशा काही गूढ कथा आहेत का? साती आसरांबद्दल तुम्ही काय ऐकलंय?
कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन रहस्यासह, तोपर्यंत पाहत राहा story.com.